सुरुवातीपासूनच शेतकरी चळवळीमध्ये असलेले हुलबाराव नाईक यांची किसान सेलच्या तालुका अध्यक्षपदी किसान सेलचे जिल्हाध्यक्ष माधवराव पाटील पवळे यांनी नियुक्ती केलेली आहे. नाईक साहेब हे त्या भागातले लोकांच्या तोंडात असलेले नेते आहेत. आजपर्यंत शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नावरती त्यांनी मुखेड तालुक्यामध्ये आवाज उठवलेला आहे. त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. त्या भागामध्ये शेतकऱ्यांची अवस्था अतिशय विदारक आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही मायग्रेशन वेगवेगळ्या तालुक्यातून होतं, त्यातलं सगळ्यात मोठं मायग्रेशन, विस्थापन हे मुखेड तालुक्यामधून होतं. अवर्षणग्रस्त तालुका आहे. कुठल्याही योजना त्या तालुक्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत आणि शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट आहे. शिक्षणापासून, आरोग्यापासून, दळणवळणापासून ते सगळेच प्रश्न त्या भागामध्ये प्रलंबित आहेत आणि त्यामुळं नाईक साहेबांना त्या ठिकाणी फार मोठी संधी आहे काम करण्यासाठी आणि ते निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या हिताचं काम करतील, वेगवेगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी ते आंदोलनं करतील याची आम्हाला खात्री आहे. आणि म्हणून या ठिकाणी ओबीसीचा प्रदेशाध्यक्ष या नात्यानं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मुखेड तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना मिळालेली ही संधी जी आहे, ती संधी ती व्यवस्थितपणानं या ठिकाणी पणाला लावतील एवढी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.